HarGharTiranga अभियानाअंतर्गत रत्नागिरी पोलीस दलातर्फे दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस मुख्यालय ते भाटे समुद्र किनारा अशा पाच किलोमीटर अंतरावर आयोजित दौडमध्ये पोलीस जवान तसंच सामाजिक संघटनांचे सदस्य उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत तिरंगा फडकवण्यात आला. हर घर तिरंगा अभियान प्रभावीपणे राबवण्याचा संदेश यावेळी देण्यात आला.
सर्व आपली रत्नागिरी जी आहे त्यांनी हर घर तिरंगा हा महोत्सव साजरा करावा. प्रत्येक घराघरात तिरंगा आपल्याला दिसला पाहिजे, जेणेकरून आपल्या भारतीय एकजुटीचं हे जे एक प्रतीक आहे त्याचे आपल्या सर्व जगाला माहिती मिळेल. त्याचबरोबर say no to drugs Ratnagiri police दलातर्फे माननीय I G sir आमचे त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान राबवण्यात येत आहे. याबरोबर आम्ही अंमली पदार्थ मुक्त रत्नागिरी करण्याचा एक उद्देश ठेवून सुद्धा, फिट इंडिया मुवमेंटचा एक उद्देश ठेवून सुद्धा आज धावलेलो आहे.
राष्ट्रप्रेम सगळ्यात महत्त्वाचं आहे, राष्ट्रप्रथम आहे सगळं. यातून एकजुटता दिसते, म्हणून हर घर तिरंगाला लोकांनी पाठिंबा दिला पाहिजे. प्रत्येकाने आपल्या घरावर तिरंगा फडकवला पाहिजे. यातून जगालाही मेसेज जातो की भारत युनायटेड आहे आणि त्यांच्या पुढे काय करणं शक्य नाही.